Leather world genuine leather ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची शंभर टक्के गॅरंटी. पत्ता अहमदनगर, बंगलो नंबर चार, बी एस एन एल ऑफिस पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्याहत्तर त्रेसष्ट. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राज क्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा पासष्ट चोपन्न.
सोयगाव तालुक्यातील टिटवी पळसखेडा इथे एक मोठा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. पिण्याच्या पाण्याच्या विहिरीमध्ये उंदीर सडलेल्या अवस्थेमध्ये आढळून आला आहे. मात्र पिण्याच्या पाण्याची मोठी भीषण टंचाई असल्यामुळं नाईलाजानं तेच पाणी पळसखेडा येथील आदिवासी समाजाला प्यावं लागतंय. सामान्य प्रशासन मात्र कुठे गाढ झोपलंय हे मात्र कळायला मार्ग नाही आहे. आदिवासी समाजाला दूषित पाणी प्यावं लागत असून त्यामुळे त्यांचं आरोग्य मात्र धोक्यात आलं असल्याचं सांगण्यात आलंय. सोयगाव तालुक्यातील पळसखेडा हे गाव अजिंठा डोंगर दऱ्यामध्ये वास्तव्य करून वसलेलं गाव आहे आणि महत्त्वाचं म्हणजे हे गाव शंभर टक्के आदिवासी गाव असून या गावाला अनेक वर्षापासून पिण्याच्या पाण्याची भीषण टंचाई सुरू आहे. या गावासाठी या अगोदर राष्ट्रीय पेयजल योजना राबवण्यात आली होती आणि आता जलजीवन योजना सुद्धा सुरू आहे. शासन कोट्यावधी रुपये या योजनावरती खर्च करत आहे, मात्र इंजिनियर, ठेकेदार मिलीभगत करून मोठमोठाले भ्रष्टाचार करून नुसते योजनेचे तीन तेरा वाजवून पैसा कमवण्याचा गोरखधंदा समजत आहे. एक वर्षापासून जलजीवन योजनेचं काम अपूर्ण अवस्थेमध्ये पडून आहे. या योजनेचे पाणीसुद्धा काही राजकीय पुढारी त्यांच्या शेतातील मालांना देत असल्याचं या आदिवासी कुटुंबांनी सांगितलं. त्यामुळं पाणी गावापर्यंत पोहोचत नाही. तसंच आता जी पाईपलाईन केलेली आहे ना, ती तर चक्क पाईपनं येणारं पाणी हे मातीमध्ये मिश्रित होऊन विहिरीमध्ये जातं आणि तेच माती ते माती मिश्रित दूषित पाणी या आदिवासी कुटुंबांना पिण्यासाठी सोडलं जातं. यामध्ये इंजिनियर, ठेकेदार आणि ग्रामपंचायत मिळून या आदिवासी कुटुंबाच्या आरोग्याशी, त्यांच्या जीवाशी मोठा खेळ खेळत आहे. वरिष्ठ अधिकारी यांनी या प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेऊन या बेजबाबदारांवरती योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी पळसखेडा येथील आदिवासी कुटुंब करत आहे. प्रतिनिधी जब्बार तडवी, सोयगाव, जिल्हा छत्रपती संभाजीनगर, N T V news Marathi.